नमस्कार मित्रांनो, GovNokri.in यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. राज्यातील 70,000 पेक्षा जास्त पदे रिक्त असल्याचे समोर आल्यावर महाभरतीची घोषणा झाली आणि त्यातच राज्यसेवा परीक्षा 2019ची जाहिरातही आली. एकूण 339 राजपत्रित पदांसाठीची जाहिरात म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांना एक मोठी संधी आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांच्या प्राधान्यक्रमात सध्या राज्यसेवा पूर्व परीक्षेची तयारी हा विषय असेल. जाहिरातीमध्ये उल्लेखित 339 पदसंख्या उमेदवारांसाठी आश्वासक असली तरीही त्याचा जास्त विचार न करता अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. पदसंख्येत व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे, असा उल्लेख प्रत्येक वर्षीच्या जाहिरातीत असतोच. कोणत्याही आरक्षित जागांसाठीच्या कट ऑफमध्ये 2 ते 5 गुणांपेक्षा जास्त फरक पडत नाही आणि काही प्रवर्गासाठी तर स्थिती उलटी आहे, म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गापेक्षा जास्त कट ऑफ. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग हा या वर्षीच्या राज्य परीक्षेतील नवीन आरक्षण प्रवर्ग. त्याबाबत न्यायालयीन निवाडे, शासनाचे विभाग आणि MPSCचे परिपत्रके, निर्णय यांमुळे काही गोंधळाचे वातावरण आहे. मात्र हा गोंधळ फक्त फॉर्म भरण्यापुरता मर्यादित ठेवून योग्य पद्धतीने चर्चा करून आपले अर्ज भरले की अभ्यासाला लागले पाहिजे. पूर्व मुख्य मुलाखत ही साधारणपणे वर्षभर चालणारी परीक्षा प्रक्रिया संपता संपता पदसंख्येत वाढ होते, हा नेहमीचा अनुभव आहे. तेव्हा पदसंख्या कमी किंवा जास्त याचा विचार न करता आपण स्पर्धेत किती समर्थपणे उतरू शकतो आणि स्पर्धा जिंकू शकतो हाच चिंतेचा आणि प्रयत्नांचा भाग असला पाहिजे. एप्रिलमध्ये होऊ शकेल असा अंदाज असताना पूर्व परीक्षा फेब्रुवारीमध्ये होत आहे. तयारीच्या वेळेअभावी काही उमेदवारांनी राज्यसेवेचा पर्याय बाजूला ठेवून महाराष्ट्र दुय्यम सेवा संयुक्त पूर्व परीक्षेची तयारीचा मानस बोलून दाखवला. मागच्या वर्षी वेळ मुबलक होता आणि पदसंख्या कमी होती म्हणून काहींनी राज्यसेवेचा पर्याय बाजूला ठेवलेला होता. उपलब्ध वेळ, कमी पदसंख्या आणि आरक्षणाची उपलब्धता ही परीक्षा टाळण्याची किंवा नाकारण्याची कारणे होऊ शकत नाही. आपण पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी उमेदवार आहोत. प्रत्येक परीक्षा ही संधी मानली पाहिजे. स्पर्धेत टिकण्यासाठी, चार्ज होण्यासाठी व पुढे जाण्यासाठी नियमित अभ्यास आणि परीक्षांच्या माध्यमातून नियमित प्रयत्न आवश्यक आहे. सन 2011 नंतर आयोगाच्या परीक्षा प्रक्रिया पद्धतीत झालेला सकारात्मक आणि महत्त्वाचा बदल म्हणजे दरवर्षी नियमितपणे जाहिरात प्रसिद्ध होते आणि वेळापत्रकाप्रमाणे परीक्षा होते. पूर्वी राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा म्हणजे पंचवार्षिक योजना असे विनोदाने म्हटले जायचे. नियमित परीक्षांच्या आयोजनामुळे लाखो उमेदवारांना एक नवा विश्वास मिळालेला आहे. त्यामुळे कसलीही कारणे किंवा सबबी न देता परीक्षांची संधी घेतली पाहिजे आणि त्याची तशी तयारीही केली पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, आणि हो, आमच्या GovNokri.in यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.